देवगाव परिसरामध्ये मुसळधार पावसाचं थैमान. बार्शी देवगाव हा रोड पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. प्रशासन इकडे लक्ष देईल काय? फक्त गार्ड स्टोनवरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये म्हणणाऱ्या प्रशासनाला आज तरी जाग येईल का? हाच तो देवगावच्या अलीकडील ओढा ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. झोपलेल्या प्रशासनाला जाग करणारे करण्यासाठी या ओढ्यामुळे देवगावकरांचा बार्शीशी अर्थात तालुक्याशी संपर्क पूर्णपणे बंद झालेला आहे. आमच्या डुमरीला फोन कर. अठ्ठ्याऐंशी नाही आलेला. हाच तो देवगाव परिसरामधील पावसाचा कहर. मगच वाढलाय. इथे लोक कसं प्रशासन आपल्या जीविताशी खेळताना पाहतात. गार्ड स्टोन वरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये म्हटलं जातं, परंतु आहे ना ढकलं जावे.